नमस्कार. तर आजच्याला मस्त आपण तुपू काढवणार आहे. तर असं बरं दिवसाचं चांगलं 15 दिवस आत्याने आपलं लोणी बनवले दह्याचं. तर मग काय करायला लागतं, दररोज उली उली दररोज उली उली आपल्याला ते जमत नाही बनवायला. त्यामुळे आम्ही काय करतो, एकदम असं 10-15 दिवसाचं झालं की मग एकदाच बनवतो. एवढंच की ताजं ताजं दही आपलं दररोज दोन्ही टायमाचं इरजायचं आणि दररोज लोणी काढायचं आणि मग ते एकदम साचल्याच्या नंतर एकदाच बनवायचं. तर घेतलंय आता बनवायला. आपली कढई मस्त तापली, तर त्याला एवढा मेथ्या घेतला या, तर ते आता आधी भाजून घेणार आहे. तर अगदी आपला मेथे जे ते असा 100 ग्रॅम असन, आपल्या अंदाजानेच घेतलाय मी. तर मस्त असं गवळ गवळ आपलं मेथ्या भाजून घेतल्या आणि भाजून परत अशा भांड्यात काढून ठेवायच्या, नाही तर त्या भांड्यात जर ठेवल्या ना तर मग त्या करपल्या जात्या. तर आता आपलं पहिल्यांदा बगुलेवर ठेवून एक तांब्याभर पाणी गरम करून घेणार आहे. तर मस्त आपल्या पाण्याला असे आदान यायचा टायमिंग आला की खाली उतरून घ्यायचं आणि परत ह्याच्यात वतून घ्यायचं तांब्यात. आपलं पाणी गरम करून वतून घेतलं दुसऱ्या भांड्यात की अगदी गचच आपली बरणी भरली या. तर ते आता ह्याच्यात वतून घ्यायचे. आणि हे गरम पाणी जे आहे ना ते आपल्या ह्याच्यात वतायचं, म्हणजे मग आळलेलं आपलं निघतं ते लगेच. तर आपलं म्हणजे एका भांड्यात बसलं नाही म्हणून दोन भांड्यात ठेवलं आत्याने, कारण हे डबा पण आपला लोण्याने भरलाय गच आणि ती बरणी पण भरली होती लोण्याने. तर आता ते पण ह्याच्यात वतून घ्यायचं. तर आपले लोणी चांगलं 15 दिवसाचं आहे.
खरं तर त्याला पाणी वतायचंच आपलं शिजायला, त्याला म्हणजे पाणी पाहिजेच.
आईचा पण चाललाय मस्त बाकी असा स्वयंपाक. बटाट्याचं कालवण बनवायचं, दादाचं चाललंय कोकर कातरून घ्यायचं आणि बाणाय मस्त बाकी आपलं गावरान तूप बनवती. सागर आज काय खायचे? हा
आणि उठलं ते खायचं
काय आहे ते?
तुपू म्हण बा,
तूप.
होय.
तुपू. तर आता मस्त असं कढाई ठेवायचं वर, तांब्याभर त्याला पाणी घातलं. आता त्याला इथून पुढं लय काळजीने त्याला कडवायला लागन, कारण त्याला जास्त जास्त उतू जायची भीती असते. त्याच्यामुळे आपला जाळ जे आहे ना, खरं जाळावर जास्त लक्ष द्यायला लागतं. जाळ जर जास्त झाला तर लगेच उतू जायची भीती असते. तर त्याला आपण वरनं पाणी वतलं ना तरी पण ते ऐकणार नाही उतू जाताना. त्याला जेव्हा ते ताक असेल ना आपल्यापाशी, तर ते ताक टाकलं की लगेच थांबणार उतू जायचं. म्हणून मग काय केलंय आम्ही, ताक ठेवले जवळ. आता जर उतू बितू जायचं दिसलं की गपकोनी ताकाचा टिपका टाकायचा त्याच्यात. तर मस्त असं बोरीचं लाकूड त्यांनी काढून आणलं या, आणि त्याला मस्त ओल्या झाडाच आहे, तर चांगलं त्याचं साल बिल काढून मस्त धुवून घेतलंय. आणि त्याला म्हणलं तुम्ही स्वयंपाकाचं बघा, मी तुपाचं बघते.
आणि दिसतच नाही.
ते दिसतोय का व?
हा हा दिसतोय ते पण काय.
दिसतोय का देव? हा ते नाही तर ते दिसत नाही का म्हणतोय, दिसतोय वाटत.
आज काय बनवते सागर आई? अजून तुला बोलताच येत नाही ना तसलं.
त्याला
आणि केलं ते खायचंय आपल्याला.
होय.
आपल्याला खायचंय.
तर चालली बाणाची मस्त बाकी तयारी. आईचं पण कालवण बनवायचं चाललंय इकडं. दादा कुकडे कातरून घेते ते, असं काम चालूच आहे सध्या.
तर आता मस्त अशा मेथ्या वाटून घेते आधी आता, कारण त्याला अजून काय कड नाही आला तर पटकेने वाटून घेतलेला, मग तिकडे हलवायला गुतन माणूस.
आई दिसतच नाही मी.
हा दिसतोय दिसतोय. सागर म्हणतो मी मोबाईल मध्ये दिसतोय का? खरं तर आपल्या तुपाला मेथीनेच रंग येतो, आणि मेथीने म्हणजे तूप पण चांगलं राहतं आणि वास पण मस्त येतो. मेथीला कडवट फणा असतो, पण आपलं तूप आहे ना अजिबात कडू बिडू लागत नाही. नाही तर कसं आहे, फक्त त्याच्यातला आवस आपल्या तुपात येतो, बाकीचं आपण तूप बिपू गाळूनच घेणार आहे. तर मस्त असं आता बारीक वाटून घेतलं. जायफळ घेतलं या, तर त्यातलं आहे ना एक अर्धा इसा घ्यायचा.
आई.
थोडस नगभर.
आई, आई,
हा हा.
काय कशाला गेलं?
तर जायफळामध्ये पण हे असतं, त्यात किडकं मिडकं असतं ते बघून घ्यायचं. किडकं असलं तर घ्यायचंच नाही, कारण आपलं म्हणजे तूप वर्षभर म्हणलं तरी राहत. मस्त जायफळ पण वाटून घेतलं. तर अधून मधून आपल्या तुपाकडे लक्ष द्यायचं. तर आता आपल्या मेथ्याची वाटून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. कढाई टाकल्याच्या नंतर लगेच आपल्या लोण्याला उकळी आली की ती मेथी टाकून घ्यायची आणि हळद. तर हळद चांगला आत्याने ते काढून दिलंय हळद बिळद चांगला. आपला मोठा मसाल्याचा चमचा असतो ते एक चमचा आहे हळदीचा. मेथी आणि हळद टाकल्याच्या नंतर तुपाचा वास लगेच यायला सुरुवात झाली. तर आता याल थोडं घेते टिचून, चांगलं बरंच येत 20-25. त्याची आखी टरपाल काढून घ्यायची. ही टरपाल आपली वरन त्यात टाकली तरी जमत्यात, नाही तर मग आपली चहा पावडर असते ती बुकनी, त्या बुकनीत टाकून घ्यायची. बुकी म्हणायचं का बुकनी म्हणायचं, होय रे जागा. आता हे याल जोड जे मी वाटून घेते ते लगेच काय आपल्या तुपात टाकायचं नाही, कारण लगेच टाकल्याच्या नंतर आपल्या तुपातनं मग ते कडून कडून त्याचा वास निघून जातो, म्हणून हे शेवटला टाकणार आहे. पण ते आता वाटून ठेवणार आहे आधीच. आपण दूध जे काढतो ते आख्या इरबळ म्हणजे घरी आपण जर बिराडाव म्हणजे समजा ते दूध जर असलं ना इराचं काढलेलं सकाळचं, तर ते दिवसभर कसं तर आपण त्याची लय काळजी घ्यायला लागते. कारण जेवढं दूध आपण मेंढराच्या अशा लेंड्या घालून ते हराव ठेवून मस्त असे त्याला भाकरी आणि साय आणायचे दुधाला. आणि मग सकाळचं ते लय मस्त लोण्याचा गोळा निघतो. संध्याकाळचं थोडस तापवलं चांगले उकळू 2-4 बाऱ्या उकळी येऊन द्यायचे संध्याकाळच्या दुधाला. पण इळाच्या दुधाची लय मेहनत घ्यायची. खरं तर इळाचं दूध तापून आपण त्याच्यावर लोण्याचा गोळा निघतो.
आपण
तर चांगली याला दोड पण बारीक वाटून घ्यायचं. हा मामा जर बिराडाव जर असलं ना तर <laughs> मामाला दूध म्हणजे ते जाळ बी हार मोर सारणार, त्याला कुठं पवा मेंढराच्या लेंड्या आपल्या वाळलेल्या गोळा करून आपल्या वाड्यात आणून टाकणार वाघरातनं. कारण पहिलं मामाला माहितीये कसं दूध तापवायची पहिले आया मामाची आया आजी. आणि म्हणजे पहिलं तुपच लय असायचं. खरं तर कालवणाला तेलच वापरत नव्हते, खरं तुपाचच कालवणा बनवायची. म्हणजे आपले मेंढपाळ म्हणजे मेंढरवाली सगळी, त्यांना तेल असं विकत आणायचं माहितीच नव्हतं पहिल्या माणसांना.
बरं आहे. <laughs> होय.
आता चमच्याने वाढती ताई, तेव्हा काय करायची, पळीने वाढायची तूप.
असं ना.
हा, आता काय करते, बारका चमचा घे आणि त्यानी वाढते ती. पहिली पळी घालायची त्यात मध्ये आणि पळीनीच वाढायची.
कालवणाला बी तेल नव्हतं ना, तेल आणायचंच नाही त्यांनी विकत.
कालवणाला
हे तुपावर सगळं मेंढराच्या दुधावर चालवायचं सगळं, तेलाचं बिलाचं खायचं.
पहिली हांड्याने तूप होत होती ना.
आणि मग ते एवढं तूप म्हणलं एवढं काय माणूस खातं का दररोज, मग ते कालवणाला वापरायचे. कारण आपल्या कडवावणे म्हणजे तुपाची लय भारी असायची पहिल्या माणसांची. तर त्यातलं आता पाणी आटून ताक आटायला लागले. तर आता मस्त आपलं म्हणजे निम्म तूप उकडत आलं ना की त्याच्यात आपलं जायफळ टाकून घ्यायचं. तर आता ताक पण आपलं आटत आटत चाललंय आणि तूप निवळत चाललंय.
सागर इकडे. ते बघ, ते पोर कसं येडं देतंय.
तर चांगलं त्याला आता फेस यायला लागलाय वर. तर असा वर पांढरा फेस निघायला लागला की मग आपलं याल दोडं टाकायचं आणि असं हलवून त्याच्यातलं जे ते आपल्या मेथीचं झालं, जायफळाचं, याल दोड्याचं, ते कडून कडून त्याचं ते सगळं खाली बेरकाट बसतं आणि मग वर आपला नुसतं अगदी तेलासारखं तूप वर तरंगत शेवटला.
आता मस्त कडत आलंय तुपू. म्हणजे आता हे पांढरा जे फेस येतोय ना त्याच्यात ना असं निवाळा आला पाहिजे. आता परत थोडस निवाळलं पाहिजे. तर असं हळूहळू वरण वायच हलवीत राहायचं कवा तरी अधून मधून. म्हणजे मग त्या जे त्याचं आपण वाटून मटेरियल घातलेला असतो तो खाली बसतो तळात आणि मग नुसतं तुपू वर राहतं निघून निघत असं. तर सागर बी मस्त आमचा टपून बसलाय. आता तुपू खायचं त्याला लय इच्छा झाली त्याची बी, का नाही सागर?
पोळी जेवण केली.
आता त्याला कडवाय पण लय वेळ गेला, 2 तास गेले याच्यात, कारण बारीक जाळाव काढावलं.
जेवण पोळी केली. जेवण पोळी केली.
हा करायची सागरला जेवण करायचंय आता, करू आपण हा
कधी?
एखाद दिवशी. तर आता तू पण भात खाणार ना? तू काय खाणार?
आम्हाला भाकर द्यायची.
भाकर होय. मग तू पण भाकर का? बाजरीची भाकर आणि तुपू असा मलिदा जर बनवून खाला ना तर तेव्हा म्हणजे वर्षाना वर्ष ते तो असा जिबावच राहणार, एवढा भारी असतो. पहिले म्हणजे ते तुपू असं त्या मलिद्यातनं आपण जर बनवलं तर त्यातनं खाली घालायचं, एवढं तुपू घालायचे. पण आता तसं होतच नाही खरं महत्वाचं. आता हे आपलं घरगुती खायापुरतं वर्षभर कसं टिकन ती काळजी घेऊन त्याला टिकवायचं. आणि चांगलं असतं तुपू आपल्या देवा धर्माला सणावाराला आपलं पाहिजेच खरं तर महत्वाचं. आणि आपण घरी बनवलेलं म्हणजे एकदम ओरिजिनल तुपू आलं. तर मस्त आपलं आता तुपू तयारच झालं या. तर खाली उतरून घेणार आहे आता. सांगा माग सर बा. तर आता आधी पान नागिने जे आपली टाकणार आहे आणि आपलं बारीक 2 खड मिठाचं घेतलंय आणि एकदम थोडा पाण्याचा टिपका लगेच त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. म्हणजे तूप निवाळता आणि ते पानं जे टाकलेले आहेत ना त्या पानाने आपलं तूप लय भारी राहतं, म्हणून ती पानं टाकायची नागिनीची. तर अजून आता उकळी येते त्याला.
तर अगदी बाणाने हे मस्त बाकी असं तुपू बनवले. तर अगदी अजून पण तुपू खाली उतरावलं तरी कडतंयच, कारण ते तितकं गरमच आहे. हा
हा मग गरम आहे ना,
सागर आज काय खायचे? हा
आणि केलं ते खायचंय.
काय केलं ते
आणि केलं ते खायचंय.
आईने केलं ते खायचे का? होय, अजून तुला ते नावच येत नाही ना बोलता.
त्याला नाव येत नाही अजून मग. नाही तुपू मन बर.
टोपू.
हा खाली बस, असं बेल काढायचं नाही, नाही तर पळता इकडून.
<laughs> तर बाणाईने अगदी मस्त बाकी आज लवकरच सगळी तयारी केली होती. खरं तर गेल्या वर्षी आपल्याला बनवायला भेटलंच नाही ना.
नाही केलं गेल्या वर्षी. तर आता ह्याच्यात गाळून घेणार आहे, कारण आपलं त्याला म्हणजे लय भीती असते जपून, म्हणजे कसं कोंबड कुत्र जवळ येतं गपकुनी भांड्या बिंड्या जाईन, म्हणून लवकर त्याला काळजी घेऊन व्यवस्थित भरून बिरून ठेवायला लागतं.
तर आता आपलं ते पानं जी टाकून घेतली होती ती काढून घेणार आहे. मस्त अगदी आता निवाळलंय चांगलं आणि सगळं खाली बसलंय त्याचं. आता हे जे आहे ना सगळं असं गाळायचं नाही, कारण ह्याच्यात जरा आपलं ते मेथ्या बिथ्या वाटून घातलेलं हे असतं रेतवाट, म्हणून ते साईडला आपलं वर ठेवायचं. तर ह्याच्यात बी बरंच तूप आहे.
पाहिजे.
आपण तुपात जे आहे ना साखर पण टाकतो आणि गुळ पण टाकतो, पण खरं तर गुळच टाकायचा असतो महत्वाचा, कारण आत्या मला म्हणल्या गुळ टाकल्यावर चांगलं राहतं. तर मग एवढा असा गुळाचा खडा आहे ना ह्यो असाच टाकायचा, तर वर्षाने आपल्याला आहे ना ह्यो गुळाचा खडा असाच म्हणजे निघणार, फक्त तो असा पाताळ होणार पण तो इगारणार अजिबात नाही आपल्या तुपात.
पडेल सर्व ते अजून दुसरं साधं पडतं पाहिजे.
आता नुसतं तेच लागतं तरी जमलं असतं त्यात. तर आता देवाला जरा निवद दावून घेणार आहे आंधी.
तर
आम्हाला
आज मस्त बाकी बाणाने तूप बनवले, ते संग भात आणि साखर टाकून.
पुली माझं पाणी
आहे तुझं पण आहे. तुला कालून घे की.
येत.
खा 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 तू पण भात थोडा घास घ्यायचा बारका बसा.
तर बाणाने मस्त बाकी आज तूप बनवले आपलं.
तू पण भात एक नंबर.
तर या आता तुपून भात खायला बसतोय जेवायला.
भगवंताने हा वर्षातनं खातोय. कसं लागतोय बांगडी?
तर काय झालं?
चांगलं.
हा खायला मस्त बाकी झाले आहे.
चांगलं.
क्वालिटी भात झाला. सामान भरपूर घातले ना.